नमस्कार, शिवराज न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर भारत देशाचे पंतप्रधान सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान होत आहेत. या सोहळ्याची तयारी नऊ जून दोन हजार चोवीस रोजी हा शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये तब्बल सात देशांचे नेते उपस्थित असणार आहे अशी सूत्रांची माहिती. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी सरकार स्थापनेसाठी आमंत्रण केले आहे. बांगलादेश, श्रीलंका, त्याचबरोबर मालदीव, भूतान, नेपाळ या संपूर्ण देशाचे नेते या सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहेत. या शपथविधी सोहळ्यादरम्यान कडक पोलीस बंदोबस्त दिल्लीमध्ये तैनात करण्यात आला असून तब्बल पंचवीसशे पोलीस सशस्त्र या अवतीभोवती असणार आहे. सुरक्षेसाठी नॅशनल सिक्युरिटी फोर्स, ड्रोनची व्यवस्था आणि त्याचबरोबर कमांडो अशी ही फौज तैनात करण्यात आली आहे. राष्ट्रपती भवनाच्या आतल्या बाजूस सुद्धा कडेकोट असा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी भारत देशाचे पंतप्रधान विराजमान होणार असल्याने नऊ जून दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. पाहूया आणखी काही घडामोडी, बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.